आज राजर्षी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती आहे आणि हे दीडशे वर्ष होऊन गेलेले आहेत. अजूनही राजर्षी शाहू महाराजांचा विचार खऱ्या अर्थानं इथं रुजावा, त्याची पारायणं व्हावीत म्हणून भैयासाहेब गोडबोलेसारखा एक कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता काम करतो आहे. त्यांनी आज कवी संमेलन ठेवलेलं आहे आणि काही मान्यवरांना पुरस्कार दिलेले आहेत. त्यात एक महत्त्वाचा पुरस्कार बंटी भाऊ यांना दिलेला आहे. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते पाहून अशा कार्यकर्त्याला पुरस्कार दिल्यामुळं अजून ते कार्य प्रवण होतील, अधिक काम करतील म्हणून हा पुरस्कार दिलेला आहे. हे केवळ कवी संमेलन नाही, या निमित्तानं अनेक व्याख्यानं झालेली आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः राजेशदादा पावडे, प्राचार्य गणेश जोशी यांची जी व्याख्यानं मी ऐकली, मी सुद्धा प्रभावित झालो. या अर्थानं ही चळवळ पुढे गेली पाहिजे. बाबासाहेबांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार आणि राजर्षी शाहू महाराजांचा विचार आपण पुढे नेलेला आहे. त्यासाठी ही सगळी धडपड आहे. या सगळ्या धडपडीला मी शुभेच्छा देतो.
आज अ, राजर्षी शाहू यांच्या एकशे एकावन्नव्या राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंतीनिमित्त अ, आमचे मित्र गोडबोले यांनी जो कार्यक्रम इथं आयोजित केला, कवी संमेलन, आणि तसेच आमचे मित्र बंटी लांडगे यांना राजर्षी शाहू महाराज यांचा पुरस्कार देण्याचा जो कार्यक्रम इथं आयोजित केला होता, कार्यक्रम एक यशस्वीरित्या चांगला पार पडला.
नाही सर, सर सर एक मिनिट.
आणि विषय असा झाला की सर्व इथं बरेचसे कवी, कार्यकर्ते आणि बरीचशी मंडळी इथं जमा झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपले गोडबोले सर असतील, देवीदास फुलारी सर असतील, अं, आमचे बरेच अं, आपले हिंगमरे साहेब असतील, मोरे सर असतील, या सर्वांनी इथं उत्कृष्ट अशी त्यांची भाषणं वगैरे झाली. आणि शाहू महाराजांचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हा समाजामध्ये पोहोचावे, शाहू महाराजांचे कार्य, बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सर्वांनी मिळून करावं. आणि याच्यानंतर आता कवितेच्या माध्यमातून असो, अं, समाजामध्ये जी व्यसनता वाढलेली आहे त्या बाबतीमध्ये असो, आताच आम्ही बंटी लांडगेंना सुद्धा सांगितले की बाबा आपण सर्वजण मिळून एखादा हॉस्टेलच्या बाबतीमध्ये नियोजन करूया आणि त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे. आम्ही सर्वजण मिळून बरं का, एकटेच म्हणून नाही, आपण आणि सर्वजण मिळून आम्ही स बहुजन समाजातील जे गोरगरीब कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही सर्वांनी झटावं असा माझाही प्रयत्न आहे आणि आम्ही सर्वांना घेऊन आम्ही झटणार आहोत. हे याच या निमित्तानं आज आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो.
सर्वप्रथम सर्वांना राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठवाडास्तरीय कविसंमेलन व पुरस्कार वितरण सोहळा राजश्री प्रतिष्ठान यांच्या वतीने घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाचे आयोजक भैयासाहेब गोडबोले यांनी चांगला कार्यक्रम आयोजित केला व त्यानिमित्त आम्हाला पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कारांचा क्षण मी कधी आयुष्यामध्ये विसरणार नाही व या पुरस्काराने मला आणखी जास्त काम करण्याची ऊर्जा मिळेल व आयोजकाचे व सर्व सन्मानितांनी धन्यवाद मानतो.
ओके.